नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण ज्वारीच्या पिठापासून चकल्या बनवणार आहे. तर अजिबात तेलकट झाल्या नाही त्या. बघा किती कुरकुरीत झाल्या त्या चकल्या, लगेच तुटते ही चकली आपली, कुरकुरीत झाले आणि चवीला तर अप्रतिम ही चक चकली झाली, आतून पोकळ झाले बघा. तर चला करूया रेसिपीला सुरुवात. एक वाटी मी फवं घेतले बघा, एक वाटी फुटाणे घेतले. तर आपण दोन वाट्यात ज्वारीचं पीठ घेणार आहे. आज आपण ज्वारीच्या पिठापासून चकली बनवतोय. तर फवं आपण बारीक करून घेऊया, मिक्सरमधून फिरवून घ्यायचं, बारीक बनवून घ्यायची, पावडर बनवून घ्यायची बघा अशा पद्धतीनं. तर एका भांड्यात आपण आता ही काढून घेणार आहे. आता ही फुटाणं घेऊया आपण. फुटाण्याची वरली साल मी काढून पाकडून घेतलेले सर्व. आज आपण चण्याच्या पिठाचा आणि तांदळाचा वापर नाही करत. आता फुटाणं बारीक करून घेतलेत बघा, अगदीच बेसन पिठासारखं झालं सेम, बारीक लगेच होतं ही. तर ती पण काढून घेऊया आपण. आता आपण दोन वाटी ज्वारीचे पीठ घेते बघा. आज आपण ज्वारीच्या पिठाचे करणार आहे. ज्याला कुणाला डायबिटीज असेल त्यांना ही चकली खूप खायला फायदेशीर आहे, खाऊ शकताय तुम्ही. दोन चमचे आपण सॉरी एक चमचा आपण जिरं घेतले, दोन चमचे धने घेतले. तर हळद घेतले एक चमचा, म्हणजे अर्धा चमचा हळद आहे. लाल तिखट आपण दोन चमचे घेऊया. चकलीला आपण मसाला बनवून घेणार आहे. आता मिक्सरमधून फिरवून घेतले व दरदरीत आपला हा मसाला आहे. धन जिरं दाताखाली छान लागते, तसं थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं. अशा पद्धतीने बघा मसाला मी बनवून घेतला आहे. थोडासा ओवा पण मी घातला आहे, नंतर आपण अजून ओवा घालणार आहे. टेस्ट छान येते चकलीला असा वा मसाला बनवून आपण घातल्यानंतर. थोडासा मी मसाला ठेवला आहे साईडला, जास्त होईल म्हणून. तर चवीपुरतं मीठ घालूया आपण. एक चमचा मोठा आपण ओवा घेतला, हातावर चोळून टाकायचा. ओवा घातल्यामुळे अजून चकलीला टेस्ट छान येते. आधी पण बारीक करून घातला आपण. सर्व आपण पिठाला चोळून घेऊया मसाला.
एक पळी मी तेल घेतले बघा गरम करून कडकडीत, ती घालूया. तेल घातल्यामुळं आपली चकली कुरकुरीत होते बघा मोहन घातल्यामुळं. तर सर्व आपण तेल आता पिठाला चोळून घ्यायचं आहे, मोहन चांगलं लागलं पाहिजे. गरम असल्यामुळं आपण चमच्याने फिरवून घेतोय, मिक्स करून घेतोय, हातानं घेऊ नका, आपल्या हाताला चटका बसेल. आणि एका साईडला मी टोपात गरम पाणी करून घेतलं, म्हणजे चांगलं उकळून पाणी घेतलेलं आहे बघा. गरम पाण्यात आपण हे पीठ मळणार आहे. थोडं थोडं पाणी घालून चमच्याने मिक्स करून घ्यायचं, हाताने मिक्स करायचं नाही, पाणी गरम आहे. शक्यतो तुम्ही गरम पाण्यातच चकली मळून घ्या, खूप छान चकली होते. आणि एवढं पीठ पण आपलं चिकट होते. आता तीळ घालूया आपण, तीळ राहिलं तर घालायचं. एक वाटी तीळ घेतले मी. परत असं करून पाणी थोडं थोडं करून घेऊया आपण. एक तांब्या भरून मी पाणी म्हणजे दोन ग्लास पाणी गरम केलेलं आहे. कमी पडलं तर अजून थोडं करूया, लागेल तसं आपण पाणी घालून पिठी मळून घेणार आहे. आता एक ताट ठेवूया. एक पाच मिनटं आपण पीठ असंच झाकून ठेवलं होतं. पाच मिनटानंतर आपण पीठ उघडून बघतो. आता कोमट झाले पीठ. कोमट असतानाच पीठ मळून घ्यायचं, जास्त थंड झाल्यावर नाही मळायचं. थोडंसं हाताला गरम लागेल तेवढं सोसेल तेवढं आपण पीठ मळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी पीठ मळून घेते बघा, थोडं थोडं पाणी घालून. आता परत थोडं मी पाणी गरम करून घेतले आणि ते पीठ मळून घेते. गरम पाण्यातच पीठ मळून घ्यायचं, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही. आपल्या पिठाला चिकटपणा जास्त येतोय गरम पाण्यामुळं. तर अशा पद्धतीने मी मळून घेतले. आता ही शेवगा घेतलाय बघा, चकलीचा साशा म्हणते त्याला साशा. तर ही चिपळी घेतली चकलीची. खाल्ली बाजू चांगली अशी खरमोडी थोडीशी असली चकली चिपळी लावायची, मऊ असेल ते वरती लावायची बघून हातानं. शेवग्याला थोडं तेल लावून घ्यायचं, पीठ आपलं चिकटणार नाही. एक मोठा गोळा करायचा, लंब लंबता असा गोळा करून शेवग्यात भरून घ्यायचा आपण. पोकळ ठेवायचा ना, दाबून भरून घ्यायचा, हातान बोटान दाबून भरून घ्यायचा. पोकळ ठेवल्यामध्येच मग आपली चकली तुटते. तर अशा पद्धतीने आपण शेवग्याचं बसवून घेऊया साचा आपला.
आता चकली पाडून घेऊया आपण. बघा किती वरतून धरलं तर अजिबात चकली तुटत नाही. आणि ज्वारीच्या पिठाची आपण चकली बनवतोय, अजिबात दुसरं काय आपण वापरलं नाही. ज्वारीचं पीठ आणि फव आणि डाळ वापरलेलं तीन साहित्यामध्ये आपण चकली बनवतोय. अगदीच टेस्टी होते त्या. ज्याला कोणाला डायबिटी आहे त्यांनी ही चकली खाऊ शकताय तुम्ही अशा पद्धतीने बनवून. अशा पद्धतीने आपण चकलीचा आकड पाडून घेतोय. अगदी करायला सोपी आहे चकली बघा. अजिबात आपला शेवगा असा जड जात नाही का फिरवायला काय नाही दाबायलाही, लगेच आपली चकली होलामधून येते बाहेर. तर अशा पद्धतीने मी आता पाडून घेते. तर चार चकल्या मी पाडून घेतल्या त्या, दुसऱ्या पण ताटावर पाडून घेते. अशा पद्धतीने मी चकल्या पाडून घेतल्या ते बघा. आता साईडला आपण कढई ठेवले तेल गरम करायला. तेल आपलं गरम झालं का बघूया. एक एक चकली सोडून घ्यायची, उलटण्यावर घ्यायची आणि सोडून घ्यायची. आपल्या तेलामध्ये चार चकल्या बसते त्या. अशा पद्धतीने आपण सोडून घेतले ते बघा. लगेच पलटी करायचं नाही, एक मिनिटभर पलटी करायची. खाल्ली बाजू चांगली शेकली पाहिजे, म्हणजे तळली पाहिजे, नंतरच पलटी करायची. पलटी करायला घाई करायची नाही. आणि चकल्या तळायला जास्त उशीर लागतो जरा, मीडियम गॅसवरच तळायचं, जास्त पण फास्ट करायचं नाही. स्लो आच ठेवायची, नाही तर वरून भाजते चकली नातू कच्ची राहते, असं नको व्हायला. आता आपल्या चकल्या तळून झाल्या त्या काढून घेऊया. त्याच पद्धतीने दुसरी पण बॅच टाकले. अशाच पद्धतीने आपण आता सर्व चकल्या तळून घेतोय. मग अजिबात तेलकट ही चकली झाली नाही. तुम्ही एका चाळणीवर काढून घ्या. पोरांना वाटायचं मी चाळण ठेवले, त्याच्यात मी चकल्या काढून घेते, अजिबात तेल राहत नाही. तर अशा पद्धतीने मग चाळणीमध्ये काढले त्या, तेल अजिबात राहत नाही, सगळं तेल नितळून जाते. तर अशा पद्धतीने मी सर्व चकल्या तळून घेतल्या त्या बघा. तेलकट तर अजिबात चकली झाली नाही, खूप सुंदर दिसते बघा. कलर तर कसा आलाय, मस्त आलाय ना. तुम्ही पण नक्की करून बघा ज्वारीच्या पिठाच्या चकल्या, कुणाला कळणार सुद्धा नाही ज्वारीच्या पिठाच्या चकल्या आपण बनवल्या त्या. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. आपली ही रेसिपी चौथी आहे दिवाळीचं फराळ ज्वारीची चकली. बाय बाय, धन्यवाद.
अगदीच कुरकुरीत चकली झाली.